जानकर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महायुतीचा जय भवानी.
छत्रपती शिवाजी राजे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजमाता महाराणी अहिल्याबाई होळकर, संत सेवालाल, भगवान बाबा, स्वामी विवेकानंद, संत ज्ञानेश्वर, संत माऊली, तमाम युगांना विनंती करून, अभिवादन करून, बापू ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते त्यावेळेस कमिटी नेमली होती एक. दलित समाजाला बार्टी आहे तसं मराठ्याला आणि ओबीसीला काही कमिटी नव्हती. मी देवेंद्र फडणवीसला विनंती केली की हे मोर्चे अट्टावून येतात, ही पोरं देखील अतिशय चांगली भूमिका त्यांची मागणी आहे. शाहू राजाने या देशात पहिलं आरक्षण दिलं, त्याच्या अगोदर आरक्षण नव्हतं बापू. शाहू महाराजांनी पहिलं आरक्षण दिलं. शाहूनं आरक्षण दिल्यानंतर बाबासाहेबांना पार्लमेंटमध्ये त्याची अंमलबजावणी केली आणि घटनेत तरतूद केली. मराठा समाजाला त्यावेळेस आरक्षण होतं लोणीकर साहेब, पण नंतर काय झालं, आपल्या हेवेदाव्यामुळं आम्ही ते नाही म्हणून आम्ही घेतलं गेलं नाही. विदर्भातल्या मराठा समाजाला कुणबी म्हणून सर्वाला मिळालं, फक्त आमच्या पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्याला आणि मराठवाड्यातल्या मराठ्याला मिळालं नाही. पण बांधवांनो, नंतर आम्ही सारथी तयार केली, त्या सारथी कमिटीचा महादेव जानकर सदस्य होतो, हे लक्षात ठेवा बांधवांनो. आणि सारथी कमिटी कुणासाठी होती? फक्त मराठा समाजासाठी होती. त्याचे अध्यक्ष आमचे चंद्रकांतदादा पाटील होते, विनोद तावडे, गिरीश महाजन आणि मी स्वतः होतो. त्यामुळे आज मराठा समाजाच्या मुलांना मी सांगू इच्छितो की मागल्या आम्ही ज्यावेळेस मंत्री होतो लोणीकर साहेब आणि मी, तेव्हा साडेतीनशे मराठा समाजाची मुलं ए पी आयला पास झाली, ती पी आयला, आणि कायद्यानं ती बसत नव्हती. ती मुलं माझ्याकडे आली. त्यात मराठा, माळी, धनगर, ओबीसीची मुलं होती, काही मराठ्याची मुलं त्यात दोनशे दहा होती आणि त्यांना ती परम परमही मिळत नव्हतं. कॅबिनेटमध्ये आम्ही ठराव बदलला देवेंद्र फडणवीसनी, आणि ती मुलं आता नाशिकला ट्रेनिंग करतात. त्यातली पाच पोरं आज आमच्या स्वागताला इथं उभं राहिलेले आहेत बांधवांनो, ती मराठा समाजाची मुलं आहेत. दहा लाख रुपयाचं मराठा समाजाला अनुदान द्यावं, लोणीकर साहेब आपण कॅबिनेटला मानलं होतं, बिनव्याजी रक्कम द्यायला, ती ते केलेलं आहे. आणि आज जी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादाने केलेलं आहे ते ओबीसीच्या धर्तीवर दहा टक्के आरक्षण मराठ्यांना दिलेलं आहे. त्यात देखील मराठ्यांचा फायदा होणार आहे, सर्वात जास्त मराठ्याला फायदा होणार आहे. त्यामुळे हे बांधवांनो, माझ्यावर टीका करायचं काही साधन नाही, म्हणून आमचे विरोधी मित्र लोकसभेचे कॅन्डिडेट कुठला तरी भयकावा करतात. म्हणून माझी विनंती आहे, भाऊसाहेब गोरेनं फार चांगलं सांगितलं त्याच्या अगोदर भाऊसाहेब गोरे महात्मा फुलेंनी गुलामगिरी नावाच्या पुस्तकात लिहिलेलं आहे, माळी, मराठा आणि धनगर एकाच आईची पोर आहेत, हे गुलामगिरीमध्ये लिहिले महात्मा फुलेंनी. शाहू महाराजांनी स्वतः राजा असताना होळकरांच्या घरी पुतळाबाई म्हणून धनगराची धनगराच्या घरी पहिली पोरगी दिली आणि धनगर मराठा पहिला विवाह केला. आज आम्हा मंडळात छेद केला जातो, परंतु मी विरोधकाला सांगतो, तू जातीवाद कितीही कर, बबनराव लोणीकर, रमे राजेश विटेकर, बोर्डीकर ही तमाम जनता माझ्या मागं असल्यामुळं अडीच लाखाचा विजयानं मी विजय होणार आहे, लक्षात ठेवा. आणि बापू म्हणले, विलास बापू ती खरं होणार आहे. दिल्लीतून मी खासदार म्हणून राहुल तुझ्या घरी जेव्हा येईन तेव्हा पट्ट्या मंत्री म्हणूनच येईल, लक्षात ठेवा. आणि त्यावेळेस विकास कसा होत नाही. मला सतरा भाषा येतात, सतरा. मला घर नाही, दार नाही, बायका नाहीत, पोरं नाहीत, फ सडा फटिंग महादेव जानकर आहे. बापूच्या बापू विलास बापूची माझी ओळख बावीस वर्षाच्या अगोदर आहे. मी ज्यावेळेस यशवंत सेनेत फिरत होतो तेव्हा ह्या बापूच्या जावयानं मला पाच हजार रुपये वर्गणी दिली, पाच हजार रुपये धार घातला होता. हा माणूस कोण आहे म्हणून. त्यामुळं मला सर्व मराठ्यांनी, दलितांनी, ओबीसीनी, सर्व समाजा लोकांनी मदत करून मला नेता बनवलेला आहे. लोणीकर साहेब, मी एकट्या जातीच्या जवळ झालेलो आहे, सर्व समाजाने मला नेता बनवलेला आहे.